मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सगळे कोर्टामध्ये येतात, जज येतात आणि कोर्ट चालू होतं, केस चालू होते. सौमित्र उभा राहतो आणि जजला सांगतो, जज साहेब आज मी एक साक्षीदार घेऊन आलोय आणि असा साक्षीदार जिच्या मर्डरचा खटला इथे सुरू आहे. मी आत्ता इथे लता कारखानीस यांना बोलवणार आहे. जज विचारतात, लता कारखानीस जिवंत आहेत? सौमित्र म्हणतात, हो त्या जिवंत आहेत आणि त्यांना ऐश्वर्याने किडनॅप केलं होतं. आता लता कारखानीस स्वतः येऊन इथे साक्ष देतील. लताला बोलवलं जातं आणि लता विटनेस बॉक्समध्ये येऊन उभी राहते. सौमित्र लताला म्हणतो, लताबाई आता तुम्ही स्वतःच कोर्टाला सांगा तुमच्यासोबत काय काय झालं होतं, तुम्ही इतके दिवस कुठे होतात, कुठल्या परिस्थितीत होतात आणि जानकीने तुमच्यासोबत काय केलं आणि ऐश्वर्याने काय केलं. लता त्या दिवशी घाटावर काय काय झालं ते सगळं काही सांगते आणि त्यानंतर ऐश्वर्याने तिला किडनॅप केलं होतं, किती त्रास दिला, कसं लपवून ठेवलं होतं ते सगळं काही सांगते. ऐश्वर्याने लताला पाण्यात ढकलून दिलं, मारून टाकण्याचा प्रयत्न केला आणि मग त्यानंतर लता कशी वाचली आणि ती रणदिवे कुटुंबापर्यंत कशी पोचली हे सुद्धा पुढे लता सांगते. लता आतापर्यंत तिच्यासोबत काय काय घडलं ते सगळ्यांना सांगते. सौमित्र जजला विनंती करतो की हे सगळं काही ऐश्वर्याने केलंय, त्यामुळे तिला कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी. जज सगळ्याचा विचार करतात आणि आपला निर्णय सुनावतात. जज म्हणतात, जानकी रणदिवे या निर्दोष आहेत आणि हे कोर्ट त्यांना निर्दोष सिद्ध करते. जानकी निर्दोष आहे हे ऐकून सगळ्यांनाच आनंद होतो. जानकी लता धावत एकमेकींकडे येतात आणि मिठी मारतात आणि ते जजचे आभार मानतात. जज त्या दोघांना बसायला सांगतात. त्या दोघीही आपापल्या जागेवर बसतात. तेवढ्यात ऐश्वर्याचे वकील उभे राहतात. ऐश्वर्याचे वकील, जानकी रणदिवेंची निर्दोष मुक्तता होण्याआधी मला लता कारखानीस यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. ऐश्वर्याचे वकील लताला विटनेस बॉक्समध्ये बोलवतात आणि तिला प्रश्न विचारायला लागतात. ऐश्वर्याचे वकील म्हणतात, मला आता तुमची सगळी स्टोरी ऐकायची. जानकी तुमची मुलगी आहे हे तुम्हाला कधी कळलं? लता म्हणते, हे तीस चाळीस दिवसांपूर्वीच कळलं. ऐश्वर्याचे वकील म्हणतात, मग जानकी तुमचीच मुलगी आहे हे तुम्हाला कसं काय कळलं? आणि मोठ्याने सांगा जरा, एवढे दिवस तुम्हाला कसं काही कळलं नाही की जानकी तुमची मुलगी आहे? लता म्हणते, जानकी लहान असताना मी तिला अनाथ आश्रमामध्ये सोडून गेले होते. वकील म्हणतात, ज्या मुलीला तुम्ही वाचवण्यासाठी तुम्ही आता इथे आलेला आहात आणि जिला तुम्ही निर्दोष सिद्ध केलं तिला का तुम्ही अनाथ आश्रमामध्ये टाकून गेला होतात? काय कारण तरी काय होतं? लता म्हणते, कारण माझा नवरा माझ्या सोबत नव्हता आणि माझ्या मुलीला सांभाळणं मला एकटीला खूपच कठीण होतं. माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता आणि म्हणूनच मला हे सगळं काही करावं लागलं. ऐश्वर्याचे वकील म्हणतात, खोटं बोलताय तुम्ही, तुमचं हे सगळं काही बोलणं खोटं आहे.
तुम्हाला तुमच्या मुलीला एकटीला सांभाळता आलं असतं. जगात अशा अनेक बायका ज्या आपल्या मुलाला एकटीने सांभाळतात. कारण तुम्ही तसं केलं नाही, कारण तुम्ही तुमच्या मुलीला आयुष्यातील एक पर्याय म्हणून बघितलं होतं. तुम्हाला अभिनयाची चटक लागली होती ना, हिरोईन व्हायचं होतं तुम्हाला. तुम्हाला तुमची मुलगी अडचण वाटू लागली आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या मुलीला अनाथ आश्रमामध्ये टाकून दिलं. तुम्ही मुंबई पुण्याला गेलात, ऑडिशन देऊ लागलात, तेव्हा तुम्हाला तुमच्या मुलीची आठवण अजिबात नाही आली. पण इतक्या वर्षांनी तुम्ही मुळशीमध्ये आलात आणि स्वतःच्याच मुलीच्या घरात तिची सासू म्हणून घुसलात. बरोबर आहे ना पार्वतीबाई? लता खूपच घाबरते आणि वकिलांना हे सगळं काही कसं कळलं असा तिला प्रश्न पडतो. ती ऐश्वर्याकडे बघते. ऐश्वर्याने तिला सगळं काही सांगितलं आहे असं तिला लगेच कळतं. लता म्हणते, मी माझ्या मनाने काहीच केलं नव्हतं, मला हे सगळं काही ऐश्वर्याने करायला लावलं होतं. वकील म्हणतात, म्हणजे आता काय, सगळ्या गोष्टी ऐश्वर्याने करायला सांगितल्या होत्या आणि ऐश्वर्याने केलं हे असंच म्हणणार आहात का तुम्ही? तुम्हाला तुमची अक्कल नव्हती, तुम्हाला कळत नव्हतं. तुम्ही एखाद्याच्या घरात घुसताय, एखाद्याची बायको म्हणून त्यांच्या घरात घुसताय तुम्ही. तुम्ही ऋषिकेश रणदिवेंची खोटी आई बनून त्यांच्या घरात घुसलात. सौमित्र ऑब्जेक्शन घेतो. सौमित्र म्हणतो, आता लताबाईंनी हे सांगितलं होतं, हे सगळं काही ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं. जज विचारतात, पण हे सगळं तुम्ही करायला सांगताय याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे? सौमित्र म्हणतो, हो, कारण ऐश्वर्याने ऑडिशन्स घेतल्या होत्या आणि त्या ऑडिशनमध्ये ह्या सुद्धा आल्या होत्या. वकील विचारतात, मग या सगळ्यांनी असं काय केलं होतं ज्या सगळ्या बायकांना सोडून ऐश्वर्याला या पसंत पडल्या होत्या? ऐश्वर्या यांना या त्यांचं काम करण्यासाठी परफेक्ट वाटल्या. सौमित्र म्हणतो, ते मला काही माहिती नाही, पण ऐश्वर्याने प्लॅन रचला होता आणि त्या प्लॅनमध्ये या फसल्या होत्या. ऐश्वर्याचे वकील म्हणतात, एक बाई स्वतःच्याच मुलीच्या घरात सासू बनून राहते, तिला छळते आणि तिला सांगते तुझ्या नवऱ्याची मी आई आहे. घरातलं ती सगळं काही हडप करू पाहते आणि एक दिवस अचानक ती गायब होऊन जाते आणि वर सांगते की घरातल्या धाकट्या सुनेने तिला हे सगळं काही करायला सांगितलं होतं आणि तिची मुलगी जानकी ही स्वतःसारखी सरळ आहे. यावरून तुम्हाला कळत असेल हा प्लॅन ऐश्वर्याचा नसून हा प्लॅन जानकीचा आहे. जानकी लताबाई यांनी ही खेळी रचली. सौमित्र म्हणतो, जानकीचा या सगळ्याशी काहीही संबंध नाहीये. हे वकील मुद्दाम जबरदस्तीने जोडतायत हा संबंध. ऐश्वर्याचे वकील म्हणतात, नाही, मी कुठलाही संबंध जोडत नाहीये, जो संबंध आहे ना तोच दाखवतोय मी. जानकी या लताबाईंच्या मुलगी आहेत. जानकी यांनीच लताबाईंना रणदिवेंच्या घरात घेऊन आली आहे आणि जानकीनेच हा सगळा बनाव रचला होता. ऐश्वर्याला फसवण्यासाठी स्वतःच्या आईला तिने डांबून ठेवलं होतं आणि तेव्हाच बाहेर आणलं जेव्हा रणदिवेंचं बिंग फुटायला लागलं होतं.
जेव्हा ऐश्वर्याने रणदिवे विरोधात कंप्लेंट केली नेमकं त्याच वेळेला लताला कसं काय बाहेर आणलं? इतके दिवस न सापडणारी आई अचानक कशी काय सापडली? हा सगळा योगायोग असूच शकत नाही. सौमित्र म्हणतो, हो जज साहेबा, हा योगायोग नाहीच आहे. इतके दिवस आम्ही लता कारखानीचा शोध घेत होतो, पण त्या काल आम्हाला सापडल्या आणि आम्ही त्याला सोडून आणलं. त्यामुळे आमच्या जीवाला सुद्धा धोका होता. वकील विचारतात, हो का, कुणाच्या तावडीतून सोडवलं तुम्ही लताबाईला? लता म्हणते, मास्कमॅनच्या तावडीतून सोडवलं. ऐश्वर्याचे वकील म्हणतात, ओ बाई, तोंडाला येईल ते बडबडताय तुम्ही आता. आधी म्हणताय ऐश्वर्याने किडनॅप केलं होतं, नंतर म्हणताय की मास्कमॅनने किडनॅप केलं होतं. तुम्ही कोर्टाची दिशाभूल करताय, कळतंय का तुम्हाला? तुम्ही कोर्टात साक्ष देताय का पिक्चरची स्टोरी लिहिताय? तुम्हाला काय वाटतंय सिनेमाची कथा रचून आम्हाला सांगाल आणि आमच्या सगळ्यांचा विश्वास पण बसेल का त्यावर? जज विचारतात, हे मास्क मॅन प्रकरण आहे तरी काय? सौमित्र म्हणतो, ज्या माणसाने लता कारखानीसला किडनॅप करून ठेवलं होतं तो मास्क मॅन आहे आणि जानकी रणदिवे, ऋषिकेश रणदिवे यांनी त्याच्या तावडीतून लताला सोडवलं. जज विचारतात, कोण आहे तो माणूस? लता म्हणते, नाही, काहीच कल्पना नाही तो माणूस कोण आहे ते. ऐश्वर्याचे वकील म्हणतात, ज्या माणसाने यांना किडनॅप केलं होतं त्या माणसाबद्दल यांना काहीच माहिती नाही. या म्हणतायत ना त्या माणसाच्या तावडीतून या सुटल्या, तरी पण यांचं म्हणणं तेच आहे की ऐश्वर्या यांनी यांना किडनॅप करून ठेवलं होतं आणि मला आता खरं काय खोटं काय हे सगळं काही पडताळून पाहिजे आणि त्यासाठी जानकी यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवायचे. जानकीला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं. तर इकडे घरी आजी सुमित्राचे कान भरत असतात. आजी म्हणत असतात की अगं तुला माहितीये का, जानकीने खरे पेपर्स दिले असणार आहेत आणि तेव्हा त्या माणसाने सोडलं असणार आहे. सुमित्रा म्हणते, नाही नाही, जानकीने खोटेच पेपर्स दिलेत. आजी म्हणतात, नाही, जर जानकीने खरे पेपर्स दिले असतील तर अगं दोन बायकांचं अपहरण करणारा माणूस काय दूधखुळा असणार आहे का? म्हणून सांगते जरा नीट विचार कर. या जानकीने खरेच पेपर्स देऊन टाकले असणार आहे आणि त्यामुळेच त्याला त्याला सोडलं असेल. आजींच्या बोलण्याचा विचार सुमित्रा करत असते. सुमित्राला आजींचं बोलणं पटत असतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, जानकी जज साहेबांना म्हणते, जज साहेबा, ऐश्वर्याने नानांना आणि माझ्या आईला मारून टाकण्याचा प्रयत्न केला आणि तरी सुद्धा ऐश्वर्या निर्दोष ठरते.
का, कशासाठी? याचमुळे ऐश्वर्यासारख्या बायका कायद्याचा गैरवापर करतात. त्यामुळे ज्या बायकांवरती खरा अन्याय झालाय त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलतो. माझा न्याय व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. मला जर थोडा वेळ मिळाला तर आमचं सत्य मी कोर्टासमोर सादर करू शकते. पण पुराव्यांअभावी ऐश्वर्या या कोर्टातून निर्दोष सुटली आणि ही केस जिंकली तर सामान्य माणसाचा न्याय व्यवस्थेवरचा विश्वास उडेल. पण माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तुम्ही तसं होऊ देणार नाही याची पूर्ण खात्री आहे मला. जज जानकीचं सगळं काही बोलणं ऐकून घेतात आणि आपला निर्णय सुनावतात. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.